आताचे युग हे आधुनिक तंत्रज्ञानाचे युग आहे. याच अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्हा हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स युक्त जिल्हा बनवण्याचा निर्धार करून हा प्रवास सुरू केला आणि आज आपला जिल्हा राज्यात AI प्रणाली वापरणारा पहिला जिल्हा ठरला असल्याचे गौरवोद्गार पालकमंत्री नितेश राणे यांनी काढले. AI प्रणालीचे उद्घाटन आणि लोगोचे अनावरण पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते शरद कृषी भवनात पार पडले. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले आदी उपस्थित होते. यावेळी प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी या संपूर्ण AI प्रणालीविषयी सादरीकरण केले. पाहूयात.
मंत्री महोदय, पालकमंत्री माननीय नितेशजी राणे साहेब यांचं शुभ आगमन होत आहे. मी विनंती करतो, आपण सगळ्यांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये जोरदार स्वागत करूया. सृजन हो, आताचं युग हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचं युग आहे. बदलत्या काळाबरोबरच कूस बदलणं हे प्रगतीचं लक्षण असतं आणि म्हणूनच संपूर्ण जग हे आधुनिक पर्वाकडे वळत आहे. आणि या नवीन पर्वात आपणाला घेऊन जाण्यासाठी या संपूर्ण पर्वाचे साक्षीदार होण्याचं भाग्य आपणाला लाभलं आहे ते आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि टेक्नोसॅव्ही पालकमंत्री माननीय नितेशजी राणे यांच्यामुळेच. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि या कार्यक्रमाची प्रसन्न आणि सकारात्मक सुरुवात अर्थातच दीप प्रज्वलनाने करूया. भविष्यात महाराष्ट्र हा AIचा हब होणार आहे हे आपल्याला माहिती आहे. काय असणार हे नवीन पर्व आणि काय असणार हा नवीन प्रवास याच्याविषयी तुमचे सगळ्यांचे चेहरे उत्सुक आहेत ते मला दिसतं आहे. मी पालकमंत्री महोदय माननीय नितेशजी राणेसाहेबांना विनंती करतो की त्यांनी या सगळ्याच प्रश्नांना पूर्णविराम देत या नवीन प्रणालीचा शुभारंभ आपल्या शुभहस्ते करावा. एकदा या आधुनिक कार्यप्रणालीसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. जिल्हा प्रशासनाने कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच AIचा प्रभावी वापर आणि अंमलबजावणी करण्यासाठी पालकमंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली आहे आणि या समितीमध्ये प्रोजेक्ट डायरेक्टर म्हणून काम पाहत असलेले प्रभारी जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय ऋषिकेश रावले सर आता या नवीन आणि आधुनिक प्रवासाविषयी आपल्याला माहिती करून देणार आहे.
Welcome everyone.
आज आपण सर्व इथे जमलेले आहात. सिंधुदुर्ग जिल्हा हा इंडियाज फर्स्ट AI district याच्यासाठी सुरुवात जी आपण केलेली आहे, या सगळ्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीसजी यांचं जे स्वप्न होतं की महाराष्ट्राला पूर्ण देशाचं AI hub बनवायचं आहे आणि त्याच प्रकारे आपले माननीय पालकमंत्रीजी यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जी पहिली लीड घेणार आणि जे पायनियरिंग डिस्ट्रिक्ट बनणार तो आहे आपला जिल्हा सिंधुदुर्ग. या AI युक्त सिंधुदुर्ग जिल्हा, AI enabled जिल्हा, याच्यामध्ये आपण कोणते कोणते विभाग प्रामुख्याने घेत आहे, सगळेच विभाग आपण कव्हर करत आहेत. पण मित्रांनो, पहिले काही एक स्टार्ट म्हणून आपण काही विभागांची निवड केलेली आहे. ते आहे हेल्थ डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये जे आपण प्रोग्राम्स कव्हर करणार आहेत. नंतर पोलीस डिपार्टमेंट, सिंधुदुर्ग पोलीस, मग सिंधुदुर्ग RTO department, agriculture department आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट. डिपार्टमेंट ऑफ हेल्थचं बघितलं तर आपण या तीन जे इनिशिएटिव्ह AIचे आहे ते आपण सुरुवात करणार आहे. पहिले आहे चाइल्ड नरिश AI, दुसरा आहे AI clinical chatbot आणि तिसरा आहे x ray analysis.
AI health suite. यामध्ये अंगणवाड्यांमधील लहान मुलांच्या वजन, उंची आणि आहाराच्या डेटावरून त्या मुलाला कुपोषणाचा धोका आहे का हे स्वतः कळवणारा एक बुद्धिमान AI सल्लागार तयार झाला आहे. डॉक्टरांसाठीही आता एखाद्या रुग्णाची प्रकृती पाहून औषध निवडणं सोपं होणार आहे. हजारो मेडिकल रिपोर्ट्सचा अभ्यास केलेली AI प्रणाली डॉक्टरांना मार्गदर्शन करणार. पण निश्चिंत रहा, कारण तुमच्या आरोग्यासाठी उपायकारक निर्णय हा शेवटी डॉक्टरचाच असणार.
इथे आपण AIच्या मदतीने रेडिओलॉजिस्टचं काम AIच्या मदतीने आपण करून घेत आहेत. मी हे म्हणत नाही की रेडिओलॉजिस्ट डॉक्टरची गरज नाही. फायनल जे से असेल, जे त्याचा मेडिको लिगल सर्टिफिकेट बनेल ते आपले रेडिओलॉजिस्ट डॉक्टरच बनवणार. पण ट्रीटमेंट सुरू करण्यासाठी आपल्याला आता 24 तास वगैरे वाट बघायची बिलकुल गरज नाही. ती आपण जसं बघतो इथे आपण इमेज टाकली, दुसऱ्या साईडला AIनी हे लाईव्ह डेमो आहे की AIनी आपल्याला लगेच उत्तर दिलं की या स्कॅनमध्ये काय झालेलं आहे. तुम्ही सगळे बघू शकता तिथे. याच्यानी हा जो पूर्ण स्कॅन बनवला आहे, डॉक्टर साहेब आपल्याकडे एक्सरे मशीन आहेत, CT scan आहेत, येस.
हो, सर्व. हो, आहे आहे, सर्व संस्थेत आहे.
या मशीन मार्फत ज्या कम्प्युटर सिस्टीममध्ये हे स्कॅन्स डायकॉम फाईलमध्ये येतात ते पण आपल्याकडे आहेत.
हो, आहे.
आणि डायकॉम फाईल नंतर आपल्या वर्किंग कम्प्युटरमध्ये जी फाईल आपण ट्रान्सफर होते ती पण माझ्या मते आपल्याकडे आहे.
हो, आहे.
आता फक्त ही सिस्टीम आपण त्या वर्किंग कम्प्युटरमध्ये ॲड करणार आणि 5-1 मिनिटात आपला रिझल्ट जो पण आपण स्कॅन घेतलेला आहे त्याचा रिझल्ट AIच्या मदतीने आपल्याला कळेल की नक्की या पेशंटला झालं काय आहे.
आणि मित्रांनो, याची खास बात एक सांगितलं तर हा पूर्णाचा पूर्ण जो स्टडी केलेला आहे, जो AIला आम्ही डेटा दिलेला आहे तो पूर्ण भारतीय नागरिकांचाच दिलेला आहे. आपल्या, माझ्या, तुमच्या बॉडी टाईपनुसार जे स्कॅन्स असतील ते आपण AIला दिलेले आहे, म्हणून AI आपल्या बॉडीचं स्कॅन व्यवस्थित सांगू शकतो. सेकंड डिपार्टमेंट आहे पोलीस डिपार्टमेंट. तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये पण आम्ही interactive AI chatbot, facial recognition, object detection आणि AI driven data visualisation हे आम्ही सुरुवात करत आहेत आता. याच्यामध्ये इंटरॅक्टिव्ह AI chatbot म्हणजे नवीन नवीन जे माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांच्याकडनं डायरेक्टिव्ह येतात, आपल्या गव्हर्नमेंटकडनं जे डायरेक्टिव्ह येतात, स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा आमच्या जे DG office, उच्च जे कार्यालय आहे त्यांच्याकडनं जे डायरेक्टिव्ह येतात ते कधी कधी ट्रॅक करणं आणि त्याच्यानुसारच काम करून घेणं कधी कधी डिफिकल्ट होऊन जातं. तर त्याच्यासाठी सर्व अंमलदारांना आम्ही हे पूर्ण SOP प्रमाणे की या स्टेप नंतर काय केलं पाहिजे, याच्यानंतर काय केलं पाहिजे, तर त्या प्रकारे AI chatbot आहे. आता हा AI chatbot फक्त टायपिंगचा नाही आहे, पुढे जाऊन आम्ही हे पण ऍड करत आहे की व्हॉइस टू टेक्स्ट होईल, म्हणजे फक्त मोबाईलवर बोलायचं आहे, तो AI त्या टेक्स्टमध्ये ते रीड करेल आणि परत AI आपल्याला टेक्स्ट टू व्हॉइस म्हणजे तो टाईप केलेला पूर्ण व्हॉइसमध्ये तो आपल्याला सांगेल. ज्या प्रकारे तुमच्या फोनमध्ये सिरी वगैरे चालतं त्याच प्रकारे आपण हे करून घेणार आहे. त्याच्यामध्ये पुढचं डिपार्टमेंट आहे RTO department. त्याच्यामध्ये आपण जे RTOचे नियमभंग जे लोक करतात, सेफ्टी गेट डिटेक्शन असेल किंवा लायसन्स प्लेट त्यांचं खराब असेल, असे काही जे नियमभंग करतात त्याला डिटेक्ट करण्यासाठी आपण हे सुरुवात करत आहोत. त्याच्यामध्ये आपण safety gate detection, licence plate recognition, facial recognition आणि इंटरॅक्टिव्ह AI chatbot यांच्यासाठी पण आपण बनवत आहोत. पुढचा डिपार्टमेंट आपण जो घेतो आहे याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंट घेत आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलेलं आहे की फॉरेस्ट रिलेटेड जे वन्य प्राणी असतात त्याचे इन्सिडेंट आपल्या जिल्ह्यामध्ये भरपूर होतात. फॉरेस्टसाठी पण AI युक्त फॉरेस्ट अनालिसिस सुरू करत आहे. त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ इंट्रुजन प्रेडिक्शन आणि रिस्क असेसमेंट की कोणते वन्य प्राणी कोणत्या टाइमला येतात, त्याच्यानंतर मग जर ते येत असेल तर लोकांना कशी काय इन्फॉर्मेशन द्यायची. दुसरं आहे AI powered contextual recommendation की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. तिसरा आहे ड्रिव्हन डेटा व्हिज्युअलायझेशन. पुढे मित्रांनो आपण ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये बघणार आहे. आपला देश हा कृषी संपन्न देश आहे. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये आपण वेदर फोरकास्टिंग बघणार आहे, त्याच्यानंतर ॲग्री ॲडवायझरी सिस्टीम बघणार आहेत. याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्यांना कळेल की कोणतं वेदर, कोणता पाऊस येणार आहे की जास्त ऊन पडणार आहे, अवकाळी पाऊस असेल किंवा दुसरं काही असेल, त्याची इन्फॉर्मेशन पहिल्यापासून मिळेल. आणि जो दुसरा पुढचा मुद्दा आहे तो पावर्ड कंटेक्च्युअल रेकमेंडेशन. शेतकऱ्यांना आपण हे त्यांच्या फोनवर रेकमेंडेशन देऊ. आणि मित्रांनो, आपला जिल्हा हा देशातला पहिला AI जिल्हा बनतोय, तर याच्यामध्ये आपण आपल्या जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये AI ऑफिसची सुरुवात केलेली आहे. ही AI ऑफिसची सुरुवात first of its kind initiative आहे. पूर्ण भारतात कुठेही दुसरं जिल्ह्याचं AI office नाही.
मी पालकमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो आणि तुम्ही अधिकाऱ्यांचं, की तुम्ही जेव्हा सांगत होते रावले सर, तेव्हा मला असं फिलिंग झालं की असा एक पाहुणा येतोय की आमचं जीवन यापुढचं खूप हॅपी बनवणार आहे, आनंदी जीवन बनवणार. आणि त्याच्यामध्ये 2-3 गोष्टी अशा झाल्या की शेतकऱ्यांचा खर्च आपोआप 15% कमी येईल, त्यामुळे त्याचं मार्जिन वाढेल. दुसरी गोष्ट, डॉक्टरांना लगेच उपचार करता येईल, म्हणजे मृत्यूचं प्रमाण कमी होईल, त्याचा जीव वाचेल. तिसरी गोष्ट तुम्ही मस्त सांगितली की हेल्मेट आणि इतर ज्या दंड वगैरे आकारणी आहे ती आपोआपच AI करेल आणि त्याचं चलन त्याला मिळेल. त्याचा दुसरा माझ्या दृष्टीने अँगलने असा फायदा मी विचार केला मंत्री महोदय साहेब, की पोलीस जे वाटेत अडवतात ते थांबेल सर्वसामान्यांना. म्हणजे एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत. आणि तुम्ही अतिशय चांगलं सांगितलं. फक्त एकच असा विषय आहे शंका म्हणजे की पालकमंत्री साहेबांनी पुढाकार घेतला आणि आम्हाला अभिमान आहे की संपूर्ण देशाला आपण लीड करणार आहोत ह्या विषयामध्ये, त्यामुळे खूपच चांगली गोष्ट आहे. फक्त ही संपूर्ण एस्टॅब्लिशमेंट पूर्ण व्हायला आणि आपण फुल स्पीडने सुरू व्हायला किती दिवस लागेल किंवा किती कालावधी लागेल?
बघा, हा ऑन गोईंग प्रोजेक्ट आहे. जसं जसं नवीन टेक्नॉलॉजी येईल तसं आपण ॲड करत राहू. मी म्हणतो नवीन टेक्नॉलॉजी केव्हापर्यंत करेल याला काही सीमा नाही आहे. पुढच्या 40 वर्ष नवीन टेक्नॉलॉजी येत गेली, पुढच्या 40 वर्ष आम्ही त्याच्यात ॲड करत राहू. आता आपण सुरुवात केली आहे, आपण कुठेही थांबणार नाही.
आणि मला अशी आशा आहे की या AIच्या उपयोगाच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी आम्हाला करणं शक्य आहे त्या मी तात्काळ करू. एक 2-3 महिन्यामध्ये बाकी सगळे विभाग आपण याच्यामध्ये एनेबल करायचा प्रयत्न करू. थोडासा वेळ लागला तरी पण हा जिल्हा आपला कायम पहिला राहील असा प्रयत्न नेहमी राहील प्रत्येक विभागामध्ये. आपला कामकाज जे आहे हे पारदर्शक, भ्रष्टाचारमुक्त आणि गतिमान या तीन उद्देशाने आम्ही हे काम करतो आहोत आणि यासाठी आपल्याला टेक्नॉलॉजीचा आपण वापर करतो आहे.
परत आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा विविध महत्त्वाच्या टप्प्यावर येत गेलेला आहे. म्हणजे साक्षरतेमध्ये आपला जिल्हा पहिल्या 5 क्रमांकामध्ये आलेला आहे. दरडोई उत्पन्नामध्ये आमचा जिल्हा 5 क्रमांकामध्ये आलेला आहे. टँकर मुक्त जिल्हा म्हणून आमच्या जिल्ह्याची पण महत्त्वाची ओळख आज महाराष्ट्रामध्ये आहे. या सगळ्या टप्प्या परत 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 आता पुढचे 25-50 वर्ष हा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला AI